साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे युवा मंच लाल आखाडा काक्रंबा यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी. शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीनिमित्त आयोजक सुरेश आप्पा भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोनशे पन्नास महिलांना साड्या व दोनशे मुलींना ड्रेस वाटप करण्यात आले. तसेच सन्माननीय उपस्थित प्रमुख मान्यवरांचे शाल, फेटा व श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीस व थोर महापुरुष यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण व अभिवादन करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक भीम अण्णा सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश आप्पा भिसे यांनी केले होते. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.